जुनी मंगळवारी बाबा नानक शाळेमागील परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून येथील गडर लाईन नादुरुस्त आहे मनपा स्वास्थ्य विभागातील कर्मचारी यांनी अनेकदा साफसफाई केली पण समस्याचे समाधान झाले नाही येथील देवानंद मेश्राम ते विलास रामटेके विद्युत ऑफिसपर्यंत गटर लाईन खराब झाली आहे त्यामुळे ही लाईन नवीन टाकावी लागते याबाबत विनोद इंगोले समाजसेवक यांच्या नेतृत्वात रशमवार कार्यकारी अभियंता मनपा झोन सहा यांना निवेदन देण्यात आले यामागील गटर लाईन नवीन टाकण्यात यावी तसेच बाबा नानक शाळेमागील सिमेंट रोडवरील विद्युत लाईट नसल्यामुळे या रोडवर अंधार राहतो म्हणून वाहतुकीकरता या रोडवर विद्युत लाईट लावण्यात यावी या दोन्ही समस्येवर सविस्तर चर्चा करण्यात आली मान्य अधिकारी रशमवार यांनी हे काम लवकर करण्यात येईल असे सांगितले जुनी मंगळवारी परिसरातील हा बाबा नानक जी शाळा आहे बाबा नानक शाळेच्या मागच्या परिसरात आहे तर मागच्या परिसरात गेल्या दोन वर्षापासून तिथली गडरलाईन चोख आहे नेहमी नेहमी वारंवार शिकायत करूनसुद्धा त्याकडे लक्ष नाही आणि विशेषतः असं की स्वास्थ विभागाचे कर्मचारी येतात कमची मशीन अशा माध्यमातून काम करतात तेवढ्या पुरतं थोडंसं रिलीफ मिळते पुन्हा ते घडवलं आहे तशीच चूक होते तिथले देवानंद मेशराम भाऊ आहे राजूभाऊ मूण आहे विलिम भाऊ गजबी आहे त्या लोकांनी अनेकदा सर्व सांगितलं सगळ्या गोष्टी करून पाहिल्या पण त्या मार्ग काही निघाला नाही आज असं झालं का प्रत्यक्ष काही लोकांच्या घरीमध्ये गडरचं पाणी आहे अशा पद्धतीची लाईन सोपत झालेली आहे इंजिनियर वगैरे सर्व येऊन गेले या सर्व गोष्टीचं निराकरण करण्यासाठी आम्ही महाझोनला स्थानिक गुरुजी शाळेमध्ये कार्यकारी अभियंता रक्षमवार साहेब यांची भेट घेतली त्यावेळेस उपअभियंता म्हणून कोटांगळे साहेब होते जेई तेलराजे साहेब होते आणि त्यांना सांगितलं का हा इथला जुनी मंगवाईमधला बाबा शाळेचा मागचा परिसर आहे गडर लाईनचा अनेक वर्षापासून हा विषय प्रलंबित पडला आहे तर इथली गटर लाईन लवकरात लवकर करावी अशी त्यांना मागणी केली त्यांनी प्रत्यक्ष सांगितलं का हा विषय आम्ही घेतो आणि याचं लवकरात लवकर काम सुरू करतो अशा पद्धतीचं आमच्या सर्वांना आश्वासन दिलं दुसरा विषय बाबा नानक शाळेच्या मागे एक मोठा रुंदीकरणाचा रोड झाला होता सिमेंट रोड तो रोड जिथं म्हटलं आपण जसं बाबा नानक शाळा ते एम एसीबीच्या ऑफिसपर्यंत तर त्या रोडवर जे पोल होते विद्युत पूल ते विद्युत पोल काढण्यात आले होते आणि त्यानंतर ते लावण्यात नव्हते आले तर त्यासाठी बी आम्ही रक्षापाल साहेबाला विनंती केली का या ठिकाणी जे पोल करण्यामध्ये काढण्यात आले तर त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आवागमन जास्त असते आणि त्यामुळे तिथे त्या ठिकाणी लाईट असावा पाहिजे आणि प्रत्यक्ष पूर्ण भागामध्ये जो रोड रस्ता जिथपर्यंत लांब आहे त्यापर्यंत पूर्णपणे त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून लाईट लागले पाहिजे अशी त्यांना विनंती करण्यात आली तोही मार्गरा लवकरात लवकर सुटेल असं सांगितलं आणि तिथं लाईट लागेल असं आश्वासन दिलं आणि या सर्व गोष्टीचा आम्ही पाठपुरवठा करू आणि लक्षमोहन साहेबकडून हे दोन्ही कामं जे आश्वासन दिलं त्याचं पूर्ण केल्याशिवाय राहू नये आम्ही वस्तीच्या नात्याने सर्व परिसरातील नागरिक अशा पद्धतीची गवाई दिली